शाबास. तो तिसरा पेपर परवा दिवशी का रे?
हो बाबा, गणितचा पेपर अभ्यास झाला मा.
बर बर बर, वा वा वा, काय पोरग आहे, शाबास रे पठ्ठ्या.
आणि बाबा, मी जर चांगले मार्क आणले तर मग तुम्ही मला कपडे, फटाके, akashdiva कधी घेऊन देणार?
अरे फक्त चांगली मार्क तर आण, हा पेपर होऊ दे, चांगला अभ्यास कर.
हम्म. हम्म.
आपण परवा दिवशी मी इकडे जाऊ संध्याकाळी आणि तू फटाके, akashdiva आणि कपडे घेऊन येऊ.
हम्म.
जा शाळेत जा, पळ जा. मार्क किती येतात काय माहित आता, पोराचं बोललो असं ते एवढी मोठी सोयाबीन आता आहे तर काम.
अहो नाही नाही, चालू आहे सोयाबीन, आमची सोयाबीन चालू आहे सोनं. आता काय, आता थोडीशी राहिली असं दिसायला लागलं. मी आत्ताच शेतात चालू आता, आता पाहतो किती झालं किती नाही. हां बरं बरं, तुम्हाला 5 मिनिटात फोन करतो मी आता. ठीक आहे ठीक आहे. काय किती राहिली सोयाबीन सोगायची आपली?
हे खालच्या वावरात राहिली फक्त.
बरं.
कोपरा राहिला मला तेवढा.
राहिलीच का?
हो, ते काल एका बाईच्या हाताला वेळा लागला होता, ते मग 2-3 बाया चालल्या गेल्या, आज येतो म्हणतात त्या.
बर. बर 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 बर, थोडीशी राहिली ना?
हो हो बरं मालक, मी काय म्हणतो, यंदा दिवाळी देता का उचल काही?
बर बर, काय हरकत नाही. हां, मागच्या वेळेस तुला 7,000 रुपये दिले होते ना मी, त्याला किती दिवस झाले आता?
हो मालक, दिले होते, पण ते पोराला लागले ना दवाखान्यात पैसे.
नाही नाही, ठीक आहे ना, दवाखान्यात होत असतंय. पण आता मी कुठून देऊ मला सांगा. आता बरसात एवढी झाली यावर्षी, सोयाबीन आता इतकं लाभलं, आता याच्यात मजुराला पैसे नाही, काही खतं वाल्याचे, काही औषधी वाल्याचे, आणि मी तसाच आहे आता एवढ्या शेतीचं आपण पुन्हा तयार करणं आहे, काय करावं आता?
तरी मालक थोडं दिला असतं तर बरं झालं असतं.
नाही बाबा, माझ्याकडून काही शक्य होणार नाही, माझे काही भरोश्यावर राहू नको तू. तू तो पाय बाबा, एवढं आपलं झाकून टाक, ते राहिलेलं सोडून घ्यायचं, याच्यावर टाकून द्यायचं ते.
हो मालक, हो हो,
काळजी ना. हो मी चाललो गावात पुन्हा, आता मी घरला जायचं मला.
बरं मालक.
हो ठीक आहे.
हो मालक.
ठीक आहे.
ए शिवराज, चॉकलेट खायचं का?
नाही नको, तूच काय, नको तूच काय.
हे घे ना. आमच्या घरी मये बाबा फटाके, आकाशकंदील, लाइटिंग लावणारे.
माय बाबा फटाके, आकाश दिवा, कपडे हे सगळं माय बाबा आणून देणार मुलं.
हो का? मी पण पाहिले ते त्या घरी.
हो ये, मी जातो घरी आता.
मालकानं यंदा पैसे दिले असते 4000 रुपये तर पोराची दिवाळी झाली असती. एक काम करतो, उद्या पहाट पुन्हा मालकाकडे जाऊन पाहतो, दिले तर दिले पैसे.
हे बाय, आपण माझे बाबा फटाके आणणार आहे, आपण दोघंच पुढे शिकवणार द्यायची का? नाही. हां मग कोणाला द्यायचं? बाबा मी आलो.
वा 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 वा, आला. जाय हातपाय धुई आणि खेळायला जाय पळ.
हो.
पोते याच्यात पाहिले का तू सोयाबीन कधी झाली का? हा काय सगळं यावर्षी पाण्यात सगळं विस्कटून टाकलं राव. काय समजून नाही राहिलं यावर्षी लयच हो ना, काय झालं काय ना.
राम राम मालक.
राम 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 राम. अरे माहिती झालं जेवण?
हो नेमकंच झालं, पोरगं झोपला आता.
हो का, झाली कुठं माझी सोयाबीन झाली का?
हो झाली, तुमची झाली का काढणं?
हो माहिती आहे, काढ झाली ना.
बरं मालक, किती पोते झाली?
हा 200 225 पोते भरली गड्या. आता पाहू किती होते काय नाही आता.
बरं मी काय म्हणतो, काम असेल तर सांगा मला संध्याकाळचं.
हा काम काम तर असं तसं बर पाय तुझं काही काम असेल तर.
हो
आ तुला तर मागच्या वर्षी म्हणलं होतं ना रे, चाल म्हणून माझ्या महिन्यात तेव्हा लय भाव खाल्ला होता.
नाही मालक, ते आता विठ्ठल मामासून पहिल्यापासून आहे आपण, एकदम सोडणं बरं वाटत नाही त्याला.
हा
एखादा असेल काम तर सांगा मला, संध्याकाळचं येतो मी.
बर बर ठीक आहे, पाय तुम्ही काय असलं तुझ्यासाठी तर.
हो
हा पोते किती शिवायचं किंवा काय भरायचं काम असलं ना तुला सांगतो मी.
हो येतो येतो, भेटतो पाठ.
हा ये घरी ये पाहू मग नंतर. हा ते आपले पोते राहिले ना ते भरायचे, याला सांगून देतो ना. हा चालते ना. हा अरे माध्या ते एक काम कर, उद्या संध्याकाळी ये आणि ते आपले पोते राहिलेत ना ते भरायचे, तर ते पोते शिवून दे आणि ते भरून पण काढ बरं एकदा, मग पाहू काय करायचं.
हां बरं बरोबर बरोबर, येतो येतो पाठ.
हा दे तुला काय हिशोबाने द्यायचे ते.
हां लय बरं झालं मला, येतो सकाळी.
हा बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. हा हो झालं काम, जाऊ दे ना आपल्याला त्याला लावायचं दुसरं हे करायचं.
मामा दिले पाहिजे बाबा पैसे आता. मामा असले घरी तर बरं होईल.
का रे माझ्या एवढ्या सकाळीच?
मला ते तुम्हाला काल बोलतो ना वावरात, दिवाळीचं द्या ना जरा काही, पोराची दिवाळी होती, माझ्यासाठी नाही पोरासाठी द्या.
हे पाय माद्या, तुला मागच्या वेळेस मी पैसे दिले होते, इथं काही तमाशा करू नको. एक काम करतो आता, ते चहा घेऊन चालला जा तिकडं.
मला थोडे दिले असते तर बरं झालं असतं. मालकानं पैसे दिले नाही बाबा आज, कायच करावं आता, तेच करावं पोराची दिवाळी.
अरे देवा, आता असं वाटतं की पोते शिवाय जाणंच पडतं रातच्या. काम करतो, रात्री शिवराला झोपी घालून पोते शिवायला जातो, तसंच करतो. अरे देवा, चला येतो त्या मालकाकडे जाऊन दुसरे. का मालक घरी? अरे मालक, ओ मालक.
काय रे माझ्या, आज कसं काय सकाळी सकाळी झालं? काय काम होतं?
ते तुम्ही बोलले होते ना पोते शिवायचं काम म्हणून, तर मग मी संध्याकाळी येतो 8 वाजता. हां,
असं असं, ये बरं, ये संध्याकाळी ये, मग पाहू आपण काय.
हो हो हो, माझ्याकडे मोबाईल नाही, मी डायरेक्ट वावरातच येतो मग.
हा बरं बरं चालतं चालतं, ये. हा हो, ये.
हो हो हो,
बाबा, आपल्या आकाश दिव्याचा कलर नाही का, सगळं मिक्स ना, आणि लय मोठे फटाके आणा, मोठे मोठाले.
हां, बरं बरं बाळा, तो पेपर येईन उद्या, तू झोप आता.
हो.
हां, उद्या आणतो. झोपला वाटतं ह्यो. ते याला बाजूच्या आजीला सांगतो लक्ष ठेवा याच्यावर. मी येतो जाऊन वावरातून. आजीला देतो सांगून आता 2-3 घंटे. म्हातारीला सांगून देतो. आजी जरा शिवराजवर ध्यान ठेवा, मी येतो.
बर बर.
हा हो.
हो.
अरे मदा कुठं गेला होता एवढ्या रातच्या?
अरे जगदीश भाऊची पोती शिवली 100 रातभर.
हो का? अरे बाबा, पहिले तिकडे ड्युटी करतो काय इकडे करतो काय, एवढी काय पैसे आली, तंगी आली काय?
हो नाही, जरा दिवाळी आहे म्हटलं तर करा ओव्हर टाईम.
हो का?
तू कुठं चालला?
हा हा हा. मी येतो सुडीवर झाकण टाकून, तुम्ही आले पोते शिवून बाबा, आमची काढायची राहिली.
हो आता इकडं नाही, आता इकडं गोडाऊनची पोते शिवायला जास्त यायची.
हो का? बर बर बर, ये मग.
हो हो. लय कुठानं पुरला बा, 2 दिवस डोळ्याला झोप नाही. मालकांना आता पैसे दिले पाहिजेत. मालक आहेत का घरी? मालक, मालक, मला काही घरी नाही वाटते. वाट पाहतो मालकाची येईपर्यंत. पैसे जर दिले तर बरं होईल आज. मालक.
काय रे माझ्या, आला का? झाले कोणते शिवून?
हो मालक, झाले
बर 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 बर, चाल, हे पैसे घे, या तुला ते 500 रुपये शिल्लक दिलेत, ते त्या तुझ्या पोराले फटाके आणि कपडे घेऊन टाकजो, बरं का?
ते. बर बरं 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 मग
आणि मिठाई पण घेऊन ये त्यासोबत, बरं का? आणि काय असलं फोन काही सांग.
बरं मग.
हां ठीक आहे, ये आता.
एक काम करतो मी, शिवराला सांगतच नाही. फटाके न कपडे न त्याला आकाश दिवा आणा. येऊ दे घरी, आता येते शाळेतून घरी. अरे आला?
हो बाबा, मी आलो.
वा वा.
फटाके आणि akashdiva आणला.
अरे बाळा, पैशाचा मेळ लागलाच नाही रे. आणि आपण एक काम करू ना, आपण पुढची साजरी करू दिवाळी चांगली.
चालते.
हा.
चालते.
नाराज नको पिल्ल्या, जा घरात जा, नाराज नको, पाहू पुढच्या वर्षी आपण. आता मी शिवराला एक गंमत दाखवणार आहे. चाल, उठ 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 उठ, चाल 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 चाल, बैस खाली. हे पाय, फटाके, कपडे, akashdiva.